शालेय आठवणी या चॅनल मध्ये आपले स्वागत आहे आज आपण बालभारती मराठी या पाठ्यपुस्तकातील गोट्याची दिवाळी हा पाठ घेणार आहोत दिवाळी सुरू झाली पहाटे सर्वांची स्नाने वेळीच उरकली आणि फराळ्याची तयारी सुरू झाली गोट्या सुमास हाक मारून म्हणाला सुमाताई केव्हा निघायचं ग मी वाटेल तेव्हा आहे यायला सुमा म्हणाली कुठं स्वारी व्हायची आहे तुमची मी विचारले आहे आपली आमची एक गंमत असे म्हणून सुमा गोट्याकडे पाहून हसू लागली फराळा आधीच मुले बाहेर उधळतील या भयाने ती म्हणाली बाहेर जायचं ही मी मांडलीच पानं फराळ होऊ देत आणि मग जा कुणाला कुठं जायचं ते तिचीही ताकीद ऐकून दोघेही बावरलेली दिसली त्यांनी गोंधळलेल्या चेहऱ्यांनी एकमेकांकडे पाहिले काही खुनाही केल्या एकमेकांना अखेर थोडा धीर करून आवंडे गिळीत गोट्या म्हणाला वहिनी आम्हाला फराळ नकोय आज म्हणजे ह्याचा रे काय अर्थ सोन्यासारखी दिवाळी आणि मने फराळ नको खरंच नको ना वहिनी आम्हाला फराळ सुमा म्हणाली शेवटी मी तडजोडीचा मार्ग सुचवला हे बघा रे पोरानो तिच्या सांगण्याप्रमाणे साऱ्या गोष्टी व्हायला पाहिजेत तुम्हाला पाहिजे तेवढंच खायचं इतकं खाल्लंच पाहिजे असा आग्रह तिनं तुम्हाला करायचा नाही झालं की नाही मग हां आना फराळाची ताट आमची फराळाची पंगत बसली माझे ताट रिकामे होत आले व ती दुसरे वाडप घेऊन आली पण मुलांची पाने जशीच्या तशीच असल्याचे पाहून ती रागाने म्हणाली हिरे काय तुमची दळभद्री लक्षणं रोज खायला खायला म्हणून ओरडता अनाज सोन्यासारखे जिन्नस पुढे वाढलेत तर तुमची तोंड शिवलेली आहेत जशी काही पण तुम्ही आग्रह करायचा नाही असं ठरलंय आधीच ठरू दे मोठा आलाय मला शहाणपण शिकवायला ह आटपा झटपट तुमचं हे हे झाल्यावर मी दूध आणणार आहे ते घेतो आम्ही वैनी पण फराळाचा आग्रह नका करू दुपारी खूप जेवायचंय मला आवडतात म्हणून पाकातल्या पुऱ्या करणार आहात ना आज गोट्या तिची समजूत घालू लागला अन्वैनी आम्हाला त्या लाडू करंजा आणि चकल्या चिरोटे आज नको असले तरी पुन्हा हवेत खाऊ एकदा नको म्हणून तो पुन्हा पाहिजे असे सुमा म्हणाले त्याने माझी उत्सुकता मात्र वाढली त्यांनी छपवून ठेवलेल्या आपल्या जमतीशी ह्या गोष्टीचा काहीतरी संबंध असणार हे मी ओळखले आणि पाहू तरी मुले काय करता येत ते असे म्हणून मीही स्वस्थ राहिलो दिवाळीचे चारही दिवस आम्ही मुलांबरोबर खूप मजेत घालवले आम्ही पत्ते सोंगट्या वगैरे खेळ खूप खेळलो फराळाच्या बाबतीत मुलांची उदासीनता सोडली आणि फटाक्यांवर त्यांनी घातलेला बहिष्कार वगळला तर इतर सर्व मुलांप्रमाणेच गोट्या सुमा दिवाळीच्या आनंदात पूर्णपणे रंगून गेली होती असे म्हणायला हरकत नाही आम्ही घरचा भाऊबीजेचा समारंभ दुपारीच उरकून घेतला कारण संध्याकाळी मला माझ्या मावस बहिणीकडे जायचे होते सुमाने गोट्याला ओवाळले दरवर्षीप्रमाणे ती गोट्याच्या हातात ओवाळणीसाठी दोन रुपये देऊ लागली तेव्हा गोट्या म्हणाला नको आहेत मला ते रुपये मी यंदा रुपयांची ओवाळी घालणार सुमाताईला माझ्यापाशी आहेत आमचे विद्याधर गुरुजी लेख लिहितात ना त्यांच्या लेखांच्या नकला करण्याचं काम त्यांनी मला सांगितलं नकला केल्याबद्दल त्यांनी मला पाच रुपये दिले गोट्या स्वतःच्या कमाईची ओवाळणी सुमाला घालणार ह्याचे आम्हाला केवढे कौतुक कौ� वाटले विद्याधर गुरुजींबद्दल आदर वाटला कारण काम करून कमाई करण्याचे वळण त्यांनी आपल्या शिष्याला लावले होते ओवाळणी आणि जेवणाचा समारंभ उरकला पाच रुपये हातात घेऊन सुमा नुसती नाचत होती अमळशाने सुमा गोट्या दोघेही बाहेर गेली आणि मी वामकुक्षीसाठी पलंगावर आडवा झालो माझे लक्ष सहज भिंतीकडे गेले व मला मुंगळ्यांची एक रांगच्या रांग, रांग वरून खाली उतरताना दिसली त्यांचा ठाव ठिकाणा शोधून काढल्या वाचून मला राहावेना शोधांती मला दिसून आले की माझ घराच्या माळ्यावरून हे लुटारू मुंगळे येत आहेत पण माळ्यावर तरी त्यांनी कशावर डल्ला मारला आहे शिडी लावून मी माळ्यावर गेलो मला तेथे काय दिसले धान्याच्या रिकाम्या डब्यात लाडू अनारसे करंजा असे दिवाळीच्या फराळ्याचे डबे भरलेले फराळ्याचे इतके जिन्नस आणि ते ठेवायला अशी अडचणीची जागा तिलाही हा प्रकार पाहून माझ्या इतकेच नवल वाटले हे पोरांचे काम आहे हे, हे सहज कळण्यासारखे होते पण त्यांनी हा खटाटोक कसा आणि कशासाठी केला ह्याचा उलगडा ती आल्याशिवाय कसा होणार होता पाच वाजून गेले दोन गरीब मुले आमच्याकडे आली ती कोण आणि कशासाठी आली आहेत ह्याची मी चौकशी करत असता आणखी काही मुली आली पंधरा एक मिनिटात तीस चाळीस मुला मुलींचा जमाव आमच्या इथे जमला आम्ही उभयता नुसती आश्चर्य करीत पाहत राहिलो होतो थोड्याच वेळात कसली तरी दोन पुडकी घेऊन गोट्या सुमा आले त्यांच्या बरोबर विद्याधर गुरुजीही होते आणि मग आम्हाला सर्व प्रकाराचा उलगडा झाला जमलेली मुले म्हणजे गोट्या सुमाचे गरीब खेळगडी तू दिवाळीत काय काय जमती करतेस तुझ्या आईनं फराळाचं काय काय केलंय असे सुमाने आपल्या एका गरीब मुली शाळेत विचारले त्यावेळी सुमाताई फराळाचे म्हणजे काय दिवाळीत सुद्धा चटणी भाकरच खातो आम्ही असे तिने उत्तर दिले सुमाला भारी वाईट वाटले आणि ही आपल्या मनाची रुखरूप गोट्याला सांगून ती म्हणाली आपल्यासारखी दिवाळी त्यांना का मिळू नये रे ह्या प्रश्नाचे उत्तर गोट्याला एकदम सुचेना पण ते त्याला विद्याधर गुरुजींच्या लेखांची नक्कल करताना मिळाले त्यांच्या लेखात एक वाक्य असे होते श्रीमंत लोक जरुरीपेक्षा अधिक खर्च करतात तर गरिबांना पोटापुरतंही उरत नाही सर्वांनीच गरजेपुरतं घेण्याची दृष्टी ठेवली तर सर्वांना समाधान मिळेल गोट्याला वाटले खरेच आम्ही घरोघर जे फराळाचे पदार्थ करतो ते जरुरीपेक्षा कितीतरी अधिक असतात मुष्टीफंड म्हणून मुठभर धान्य गोळा करून कित्येक संस्था चालवतात आपणही लाडू करंज्यांचा असाच मुष्टीफंड जमवला तर आपले पुष्कळ गरीब खेळगडी पोटभर करतील मनात विचार आल्यावर तो आणायला गोट्याला वेळ लागत नसे सुमाला त्याची कल्पना पटली आणि दिवाळी सुरू होताच गावात सुखवस्तू लोकांच्या घरोघरी फिरून दोघांनी खाद्यपदार्थांचे सहा सात डबे जमवले विद्याधर गुरुजींच्या अध्यक्षतेखाली त्यांच्या खेळगड्यांचा उपाहार समारंभ आमच्या घरी साजरा झाला सुमाने आपल्या भाऊबीजेच्या पाच रुपयांच्या वह्या पेन्सिली आणून त्यांना वाटल्या समारंभ उरकल्यावर ती म्हणाली तू एवढा खटाटोप केलास त्यापेक्षा मला सांगितलं असतंस तर मी एकटीन केला असता की एवढा बेत पण वहिनी श्रीमंत लोकांची गैरसोय न होताही गरीबांच्या समाधानाची सोय होती गुरुजींच्या या म्हणण्याचा पडताळा पाहायचा होता मला ह्या माझ्या मुष्टीफंडानं खरं ठरलं नाही का ते गोट्या ह्यावेळी किती समाधानाने हसला त्याच्या डोळ्यातील चमक पाहताना आम्हाला दिवाळीचा खरा आल्हाद वाटत होता हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका